राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण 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 हरी विठ्ठल केशवा.
विठ्ठल केश रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
विठ्ठल केश रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. राम
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. तुझे नामाची एक कोणी वेळे जयाची मुखासी का काना मिळे.
तयाची हृदय ते सांडुनी पळे भेदजी साच. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या समोर अर्जुनाच्या मुखातून ज्ञानेश्वर महाराज भगवंताच्या नामाचा महिमा व्यक्त करतात. देवाच्या नामाचा महिमा अलौकिक आहे, तो देवाला कळत नाही असं चिंतन आपण काल थोडंसं केलं होतं. आणि देवाच्या नामाचा देवाला न कळणारा आणि फक्त साधू पुरुषाला कळणारा, भक्ताला कळणारा असा जो नामाचा महिमा आहे तो नामाचा महिमा अर्जुनाच्या मुखातून देवाला ऐकवतात ज्ञानेश्वर महाराज. असे एकंदर उभीतलं चिंतन आपण पाहत होतो. नामाचा महिमा विलक्षण असल्यामुळे भगवंताचं नामस्मरण मनुष्य देहाला आलेल्या माणसाने अवश्य केलं पाहिजे असे चिंतन आपल्याला सगळे संत महात्मे सांगतात. कसं आहे पहा, मनुष्याचा देह जो प्राप्त झाला तो काही विशेष योग्यता देऊनच देवाने आपल्याला दिलेला आहे. इतर शरीराची अवस्था वेगळी आहे आणि मनुष्य देहाची अवस्था वेगळी आहे. बाकीच्या शरीराची अवस्था वेगळी आणि मनुष्य देहाची अवस्था वेगळी. बाकीच्या शरीराचं कसं आहे, मनुष्य देहाचं वैशिष्ट्य, मनुष्य देहाचं महत्व संत महात्म्यांनी वेग बाकीच्या सगळ्या शरीराच्या पेक्षा मनुष्य देहाचं महत्व विशेष सांगितलं. तसं पाहायला गेलं तर माणसाच्या शरीरामध्ये इतर शरीराच्या पेक्षा कमतरता जास्त आहेत असं आपल्याला पाहायला सापडतं. बघा तुम्ही विचार करा, शरीराचं बळ जर आपण पाहिलं तर बाकीच्या प्राण्यात जास्त आहे का मनुष्यामध्ये जास्त आहे? शारीरिक बळाचा विचार केला तर माणसाच्या बळापेक्षा पशु पक्षाचं बळ जास्त असल्याचं आपल्याला दिसून येतं. एखादा वाघ बघा, त्या वाघाची ताकद बघा, एखादा बैल बघा, एखाद्या रेड्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या ताकदीचा विचार करा. अशा सगळ्या पशुच्या ताकदीचा विचार आणि मनुष्याच्या ताकदीचा विचार केला तर शारीरिक बळाच्या दृष्टीनं पशु श्रेष्ठ आहे, पशु श्रेष्ठ आहे. पण संतांनी मात्र मनुष्य श्रेष्ठ म्हणून सांगितलं, शारीरिक बळात पशु श्रेष्ठ आहे. बरं, इंद्रियाची ताकद जर पाहायला लागलो आपण <clears throat> तर इंद्रियाची ताकद सुद्धा आपल्यापेक्षा पशुची जास्त आहे. आपल्याला डोळ्याला जास्त दिसते का पशुला डोळ्याला जास्त दिसते? आपल्याला ऐकू जास्त येतं का पशु पक्षाला जास्त ऐकू येतं? याचा विचार करा ना थोडासा. सगळ्या इंद्रियाची ताकद आपल्यापेक्षा पशूंची जास्त असल्याचे आपल्याला पाहायला सापडते. एक वर्णन असं मी ऐकलं होतं <clears throat> की बाबा वाघाने समजा आपलं एक स्वतःचं क्षेत्र जर आखून घेतलं तर त्याच्या क्षेत्रामध्ये दुसरा वाघ येत नाही म्हणे. ज्या क्षेत्रात वाघ राहतो <clears throat> त्या वाघाने माझी ही एवढी जागा आहे असं एकदा जर आखून घेतलं तर त्या क्षेत्रामध्ये दुसरा वाघ येत नाही. ते स्वतःला माझं क्षेत्र आहे असं त्या क्षेत्राच्या बद्दल सिद्ध करून घेण्याकरता वाघ काय करतो तर जेवढी जागा त्याला राहायला पाहिजे आहे, त्याने जेवढी जागा आपली माझी मालकीची म्हणून ठरवलेली आहे तेवढ्या जागेच्या भोवताली एकदा तो लघवी करून येतो, संपलं. <clears throat> एकदा त्यानं मूत्ररेखा टाकून ठेवली की त्या मूत्ररेखेजवळ आल्याच्या नंतर दुसऱ्या वाघाला लक्षात येते म्हणे हा माझ्या मूत्राचा गंध नाही, हा दुसऱ्या वाघाच्या मूत्राचा गंध, ही दुसऱ्याची जागा आहे, त्याच्या लक्षात येतं तर त्या जागेमध्ये येत नाही म्हणतात. हे प्राणीशास्त्रज्ञांना माहिती आहे, आजही हे विज्ञानाला मान्य आहे. मी कशा करता हे सांगायला लागलो, एक मूत्ररेखा टाकून आल्याच्या नंतर, एकदा मूत्ररेखा टाकून आल्याच्या नंतर वर्षाच्या वर्ष जर दुसरा वाघ त्या जागेत येत नसेल तर ही गंध जाणण्याची शक्ती आपल्याकडे आहे का वाघाकडे? विचार करा ना.
वाघाची ही शक्ती जास्त आहे. त्वचेचं सामर्थ्य बघा, आपल्या त्वचेला स्पर्श जास्त कळतो का पशुपक्षाच्या त्वचेला स्पर्श जास्त कळतो याचा विचार जर आपण करायला लागलो तर पशुचीच त्वचेची शक्ती जास्त असलेली आपल्याला पाहायला सापडते. पशुच्या त्वचेची शक्ती आपल्यापेक्षा जास्त आहे. तो वटवाघूळ असतो ना, वटवाघूळ ते उलटे टांगून घेतात पा झाडाला. त्या वटवाघळाचं कसं आहे, तो वटवाघूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर जायला निघाला तर त्याची डोळ्याची शक्ती फार क्षीण आहे, त्याला दिसत नाही म्हणतात, फार कमी दिसतं त्याला. मग कुठेही निघालेला हा वटवाघूळ कधी कुठं धडकत नाही. त्याला डोळ्याला कमी जरी दिसत असलं तरी कुठेतरी तो आदळला, कुठेतरी धडकला, असं त्याचं होतं का? कधी होत नाही. त्याचं कारण काय, तो रस्त्यानं जात असताना आपल्या तोंडातून सुई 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 असा आवाज करतो म्हणे, आणि त्याच्या आवाजातून गेलेला जो वायू आहे तो समोरच्या पदार्थाला, समोर जर काही आडवं आलं <clears throat> तर तो वायू तिथं धडकला की तो परत येतो. परत आलेला वायू याच्या शरीराला जाणवला की त्याला कळतं एवढ्या अंतरावर असा अडथळा आहे, वळून जायला पाहिजे, मग तो वळून निघून जातो. ही शक्ती कोणाकडे सांगा ना? त्वचेनं जाणून घेण्याची शक्ती कोणाकडे आहे? पशुच्याकडे आहे, माणसाच्याकडे नाही, पक्षाच्याकडे आहे. इंद्रियाच्या ताकदीचा विचार जर केला, घ्राण शक्ती बघा, त्वाची शक्ती बघा, स्पर्श शक्ती बघा, डोळ्याला दिसण्याच्या बाबतीत बघा ना, आपल्याला जास्त दिसतं का डोळ्याला जास्त पशूंना दिसतं? विचार करा ना. आपल्याला अंधारामध्ये कुठं जायचं असलं तर प्रकाशाची व्यवस्था पाहिजे, पशुला व्यवस्था लागत नाही. वाघाला अंधारात ते तेवढंच दिसतं, मांजराला अंधारात ते तेवढंच दिसतं, कुत्र्याला बैलाला अंधारात तेवढंच दिसतं. त्याचं कारण काय तुम्ही बघा ना, त्यांचे डोळे सुद्धा चमकतात बघा रात्रीच्या वेळेला सुद्धा. त्याचं कारण त्यांच्या डोळ्यात देवाने विशेष शक्ती दिलेली आहे. कमी दिसायला लागलं म्हणून चष्मा वापरणं माणसाकडे जसं आहे तसं कमी दिसायला लागलं म्हणून बैल चष्मा वापरायला लागला, मांजर चष्मा वापरायला लागला, असं कधी झालंय का? कधी दिसतं का आपल्याला? दिसत नाही. पण कारण काय, देवाने त्यांना ती शक्ती जास्त दिलेली आहे. कशा करता बोललो मी? देहाच्या बळाचा विचार केला तर पशुच्याकडे देहाचं बळ जास्त आहे. इंद्रियाच्या शक्तीचा विचार जर पाहिला तर पशुच्या इंद्रियाची शक्ती जास्त आहे. कुठं माणूस मोठा ठरला सांगा ना मला. माणसाचं मोठेपण कुठं दिसायला लागलं? कुठे दिसलं नाही. अशीच आपल्याला जगामध्ये स्थिती पाहायला सापडते बरं का. म्हणून मनुष्याच्या देहाच्या बद्दल विचार करताना मग कशा करता मनुष्याला मोठं म्हणायचं? देहाची ताकद कमी, इंद्रियाची ताकद आपल्या कमी, शरीरातून टाकून दिलेल्या पदार्थाचा उपयोग जर आपण पाहायला लागलो, माणसाच्या काहीच नाही, पशुच्या शरीरातून टाकून दिलेल्या पदार्थाचा उपयोग होतो. गोमूत्र उपयोगाचं आहे, पावित्र्य देणार आहे.
आपल्या शरीरामध्ये हाडामासात खेळून राहिलेल्या पापाचा सुद्धा नाश करण्याची ताकद गायीपासून निर्माण झालेल्या पाच पदार्थात, त्याला पंचगव्य म्हणतात. पा गाईचं दूध, गाईचं दही, गाईचं तूप, गोमूत्र आणि गोमय म्हणजे गाईचं शेण, या पाच वस्तू. आणि दर्भ असतात आपल्याकडे, पवित्र असतं ते गवत मानलं जातं दर्भ, त्या दर्भाचं पाणी, या सहा पदार्थाचं मिश्रण करतात वेदमंत्र म्हणून, त्याला पंचगव्य म्हणतात. ते पंचगव्य प्राशन करतानाचा शास्त्राचा मंत्र आहे, यत्वगस्तिगतम पापम देहे तिष्ठति मामके प्राशनात पंचगव्यस्य दहत्यग्निरिवेंधनम. हे पंचगव्य प्राशन करण्याच्या योगानं माझ्या हाडामासात खेळून राहिलेले जे काही पाप आहे ते सगळं जळून जातं. म्हणे आपल्या आपल्या त्यक्त पदार्थाच्या बाबतीमध्ये अशी उपयुक्तता आहे का? गाईचं शेण, म्हशीचं शेण घेऊन आपल्याला घर सारवता येतं. आपल्याला देवपूजेला बसायकरता जागा पवित्र करायची झाली तर आपली जागा पवित्र करण्याच्या दृष्टीने आपल्याला गाईचं शेण उपयोगाला पडतंय. आपले हे जे विठ्ठल परिवाराची कल्पना पहिल्यांदा मांडणारे जे आपले पूज्य गुरुवर्य रामचंद्र महाराज होते की नाही, त्यांचं कीर्तनात एकदा मी गमतीनं ऐकलं होतं. आमच्या मठात त्यांचं आषाढ शुद्ध अष्टमीला कीर्तन असायचं. ते कीर्तनात एकदा गमतीनं ते बोलले होते की बाबा गाईचं शेण आणून आपल्याला पूजेची जागा सारवून घेता आली, केवढाही मोठा महाराज झाला तर काही उपयोग होते का म्हणले. माणसाच्या शेणाचा काही उपयोग आहे का सांगा ना? काय काही नाही, काही नाही. शरीरातून टाकून दिलेल्या पदार्थाचा सुद्धा पशुच्याच उपयोग आहे, माणसाच्या काही नाही, काही नाही. <clears throat> गाईचं पित्त जे असतं ना की नाही, त्याच्यापासून औषध निर्माण होतं, त्याला गोरोचन म्हणतात. पा गाईच्या पित्तापासून, गाईच्या पित्ताचे खडे, त्याचं औषध होतं. गाईच्या पित्ताच्या खड्यापासून गंधलेपन करतायत आपल्याला. ते गोरोचनाचं गंध फार महत्वाचं मानलं जातं काही वेळेला, तंत्रशास्त्रामध्ये तर त्याचं फार मोठं महत्व आहे. पांडुरंगाला सुद्धा गोरोचन वापरतात. मृगाच्या नाभीतून पडलेली कस्तुरी, टाकून दिलेला पदार्थच किंवा पण त्या कस्तुरीचा लेप भगवंताला, कस्तुरी मळवट, चंदनाची उटी, टाकून दिलेल्या पदार्थाचा उपयोग पशुचा आहे, आपल्या नाही. शरीराच्या अवयवाचा उपयोग आहे हो. आपल्या शरीराचे काही अवयव आपल्या बाजूला काढले तर त्याचा काही उपयोग होतो का? वाघाचे नख उपयोगाचा आहे की नाही? वाघाचा दात उपयोगाचा आहे, वाघाचं कातडं, हरणाचं कातडं उपयोगाचं आहे. आपल्याला तत्वज्ञान संपादन करायचं झालं तर त्याच्याकरता तत्वचिंतन करण्याकरता माणसाने वाघाच्या आसनावर बसून चिंतन करावं. मोक्षश्री ही व्याघ्र चर्मणी असं याज्ञवल्क्य बोलतात.
कारण वाघाचा स्वभाव एकाग्र असतो म्हणे. हरणाच्या कळपातून ज्या एका हरणाला वाघानं मारायचं ठरवलेलं आहे त्याच हरणाला तो मारतो आणि त्या हरणाच्या पाठीमागं तो लागला हे लक्षात आल्याच्या नंतर त्याला वाचवण्याकरता त्याच्या कळपातले दुसरे हरिण त्याला बाजूला करून समोर यायला लागले तरी तो त्याला मारत नाही म्हणे. दुसऱ्याला मारत नाही, ज्याला ठरवलं त्यालाच मारणार. ही काय एकाग्रता आहे. हे एकाच्याच कडे पाहण्याची जी त्या वाघाच्या ठिकाणी ताकद आहे ना, त्याच्या कातडीवर बसून आपण तत्वज्ञानाचं चिंतन करत असताना एकच परब्रह्म लक्ष ठेवून आपल्याला राहणं जमतं. याच्याकरता वाघाचं कातडं उपयोगाचं आहे. हरिणाचं कातडं <clears throat> पवित्र मानलं जातं. <clears throat> शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नातिच्छ्रितं नातिनीचं चैल अजिन. अजिन म्हणजे ते हरणाचं कातडं. आसन लावत असताना ते लावायला सांगितलं भगवद्गीतेमध्ये भगवंताने. हरिणाच्या कातड्याचा उपयोग आहे, वाघाच्या कातड्याचा उपयोग आहे, वाघाच्या नखाचा उपयोग आहे. ते वाघाचं नखाचं गळ्यामध्ये भूषण म्हणून घातलं जातं की नाही? आपल्या नखाचं काय करावं, काही करता येत नाही. <clears throat> आयुर्वेदामध्ये त्या वाघाच्या दाताचा उपयोग दिलाय. लहान मुलाला दात येताना त्रास होतो बघा, काही मुलाला त्रास होतो, ताप येतो, संडास लागते, <clears throat> मुलांना त्रास होतो. अशा अवस्थेमध्ये वाघाचा दात जर त्या पोराच्या गळ्यात नुसता बांधून ठेवला, काही त्रास होत नाही त्याला. कसं मिळवायचा तुमचा तुम्ही बघा, नाहीतर आपलाच पाडून एखाद्यानं वाघाचा म्हणून दिला तर फसगत होते बघा. <laughs> पण वाघाच्या दाताचा उपयोग, वाघाच्या नखाचा उपयोग, वाघाच्या कातडीचा उपयोग. ते अस्वलाचे केस काढून घेतात पा माणसं. अस्वल, त्या अस्वलाच्या केस जर त्याचा लहानशी दोरी वळून हातात बांधले, गळ्यात बांधले, पोराला बाधा होत नाही म्हणतात, लहान लेकराला बाधा होत नाही म्हणतात. काय उपयोग आहे आपल्या केसाचा सांगा ना, किती वाढवलेली असू द्या ना, काही नाही. बैलाच्या शेपटीचे केस कातरतात, त्याची दोरी वळतात. आमच्याकडे मराठवाड्यात त्याला वाळवटाची दोरी म्हणतात, वाळवट म्हणतात. ती दोरी वळली ते पोराच्या पाळण्याला जर बांधले झोके दिले तर ते पोरग शांत झोपतं म्हणे एरवीपेक्षा. हे कशाच कशातून लक्षात यायला लागलं हे लक्षात घ्या ना. पशुच्या शरीराचे अवयव आहेत का माणसाचे अवयव आहेत सांगा ना. पशुच्या अवयवाचा उपयोग, पशुच्या त्यक्त पदार्थाचा उपयोग, पशुच्या इंद्रियाची ताकद जास्त, पशुपक्षाच्या बाबतीमध्ये शरीराची ताकद जास्त, हे सगळं तिकडच जास्त. माणूस माणूस मोठा मोठा कोण? माणूस. कशामुळे मोठा ठरला बोला ना. माणसाचा मोठेपणा कशात आहे याचा विचार करत असताना त्याला विशेष योग्यता देऊन देवानं निर्माण केलेला आहे. इतर प्राण्याची योग्यता वेगळी, मनुष्याची योग्यता वेगळी. सगळ्याच्या बाबतीत आणि मनुष्याच्या बाबतीमध्ये समान काही गोष्टी आहेत.
आणि काही थोडंसं वेगळेपण आहे. समान काय आहे आणि वेगळेपणा काय आहे याचा विचार आपल्याला एका वचनात पाहायला सापडतो. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर नराणाम ज्ञानम हि तेषामधिको विशेषो ज्ञानेन हीना पशुभिः समानाः. सगळ्यांच्या बाबतीमध्ये समान काय? आहार सगळ्यांच्या बाबतीमध्ये समान सांगितला. खायला सगळ्यालाच लागते, पशुलाही खायला, पशुपक्षालाही खायला लागतं, माणसालाही खायला लागतं. आपणही खातो, पशुपक्षी खातात. त्याच्यातलं त्याच्यात बदलच जर सांगायचा झाला तर ज्याचा त्याचा आपला आपला आहार खाणारे त्यांना पशु म्हणतात आणि सगळ्याचाच आहार खाणारा त्याला माणूस म्हणतात. बाकी काय? तुम्ही बघा, <clears throat> हरिण शेळीसारखे प्राणी जर आपण पाहिले तर हे शाकाहारीच आहेत, गवताशिवाय काही खाणारच नाही. शेळी किंवा हरिण कितीही भुके जर असला आणि त्याला गवत नाही मिळालं, समोर मांस भरपूर पडलेलं असलं तरी तोंड लावत नाही तो. आणि वाघाच्या समोर गवत टाकून बघा, किती भुके जर असला तरी तो गवत खायचा नाही. त्याचा आहार मांसाचाच आहे, हरिणाचा आहार, शेळीचा आहार गवताचाच आहे, माणसाचा आहार सगळंच आहे. काही असो, पण आहार सर्वांना. निद्रेचा विचार करा, निद्रा झोप सगळ्याला लागते की नाही? माणसाला झोप लागते, पशुपक्षाला झोप लागते. मी बदल त्याच्यात एवढाच सांगतो, उकेरड्यावर झोपते त्याला गाढव म्हणतात आणि कीर्तन प्रवचनात झोपते त्याला माणूस म्हणतात, एवढाच बदल आहे. <laughs> पण झोप आहे की नाही बोला? सगळ्यांना झोप समान आहे. आहार सर्वांना समान, निद्रा सर्वांना समान, भय सर्वांना समान. माणसालाच भीती वाटते असं समजायचं कारण नाही. एखाद्या माणसाच्या अंगावर चवताळून जर आला तर त्याचं कारण काय आहे याचा विचार सांगत असताना प्राणीशास्त्रज्ञ सांगतात, त्या वाघाला अशी भीती वाटते, मग इजा करून मोकळा करतो, येतो, त्याचे ताकद अंगावर म्हणून तो अंगावर आला. म्हणजे आपल्यालाही भय, पक्षालाही भय आहे. आणि विषय सेवनाचा विचार जर केला तर मनुष्याला विषय, पशुलाही विषय सेवन. म्हणून आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी सर्व योनीच्या बाबतीमध्ये समान आहेत, सर्वांच्या बाबतीत समान आहेत. मग मनुष्याचा विशेष काय राहिला? ज्ञानम हि तेषाम अधिको विशेषो. मनुष्याचा विशेष त्याला ज्ञान मिळवता येतं, मनुष्याचा विशेष त्याला धर्माचरण करता येतं, मनुष्याचा विशेष त्याला भगवंताचं भजन करता येतं. याची देह घडे देवाचे भजन, आहे की नाही? ज्ञान मिळवायला हाच देह लागतो, दुसऱ्या देहामध्ये ज्ञान मिळवता येत नाही. म्हणून मनुष्य देहाला आल्याच्या नंतर ज्यानं भगवंताचा साक्षात्कार प्राप्त करून घेण्याकरता प्रयत्न केला नाही, नाथ महाराज त्याच्याबद्दल बोलतात, पावन या मनुष्यपणा जो न साधे ब्रह्मज्ञाना तो दाढीचा मेंढा जाणा विषयाचरणा विचारतो. मनुष्य देहाला प्राप्त झाला, भगवंताच्या साक्षात्काराकरता प्रयत्न केला नाही तर तो मनुष्य म्हणून घेण्याच्या लायकीचा नाहीच आहे म्हणे.
दाढीचा मेंढा जाणा. बोकडाला दाढी आहे, यालाही दाढी आहे, याला बोकडच म्हणा म्हणतात ते. पूस नाही पायचारी मनुष्य परी कुत्रीती संतांनी अशी वर्णन केलेलीच आहेत आपल्याकडे. म्हणजे मनुष्याचा देह प्राप्त झाल्याच्या नंतर विशेष काय, आपण देवाचं ज्ञान मिळवलं पाहिजे. मनुष्याचा देह प्राप्त झाल्यानंतर विशेष काय, आपण भगवंताचं भजन केलं पाहिजे. भागवतात असाच विषय आला. सृष्ट्वा पुराण विविधानि अजया आत्मशक्त्या वृक्षान सरीसृप पशून खगदंश मत्स्यान तैस्तै रतुष्ट हृदयः पुरुषं विधाय ब्रह्मावलोकधिषणं मुदमाप देवः. व्यासमहर्षी सांगायला लागले, भगवंतानी सगळी शरीर निर्माण करायला सुरुवात केली. सृष्टवा पुराणी, पुर म्हणजे शरीर, शरीर निर्माण करायला सुरुवात झाली. कशी? विविधानी, अनेक शरीर कशी निर्माण केली? अजया आत्मशक्त्या, मायेचा आधार घेतला आणि भगवंतानी सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली. त्याच्यात काय काय निर्माण केलं? वृक्षान, वृक्षयोनी निर्माण केले. सरीसृप, सरपटणारे प्राणी निर्माण केले. पशून, चतुष्पाद प्राणी निर्माण केले. खग, आकाशात विहार करणारे पक्षी निर्माण केले. दंश, आपल्याला चावूनच ज्यांना आपली उपजीविका करावी लागते असे ढेकणासारखे चिलटासारखे सारखे प्राणी निर्माण केले. मत्स्यान, पाण्यात राहणारे जलचर प्राणी निर्माण केले. एवढ्या सगळ्या योनी भगवंतांनी निर्माण केल्या आणि त्यांच्या त्यांच्याकडे पाहायला लागला परमात्मा. तेव्हा काय झालं? तैस्तै रतुष्ट हृदय, त्यांच्या त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर देवाला समाधान नाही, परमात्म्याला समाधान वाटे नाही. मग भगवंतांनी काय केलं? पुरुषम विधाय, भगवंतांनी शेवटी मनुष्य निर्माण केला. बाकीच्या सगळ्या शरीराकडे पाहिल्यानंतर देवाला समाधान का नाही? त्याचं कारण देवाने विचार केला की यांना मी निर्माण केलं खरं, पण हे मलाच ओळखू शकत नाही. सगळ्यांना निर्माण केलं, सगळ्याची ताकद सगळ्यांना दिली, पण त्यांना त्यांच्याकडे पाहिल्यानंतर देवाला लक्षात आलं मला ओळखू शकत नाही. आणि त्याच्यामुळे सर्व शरीराच्याकडे पाहून देवाला समाधान नाही. ज्या बघा, एखाद्या बापाने एखाद्या मुलाला निर्माण केलं, लहानाचा मोठा केला आणि तो मुलगा पुढे बापाला ओळखायला तयार नसला, बापाला समाधान वाटतं का? वाटत नाही. तसाच प्रकार परमेश्वरानं आपल्याला निर्माण केलं, बाकीच्या शरीराला निर्माण केलं, कोणी त्याला ओळखू शकत नाही असं देवाला दिसल्याच्या नंतर देवाच्या मनाला समाधान नाही. मग भगवंतानी काय केलं? पुरुषम विधाय, मनुष्य निर्माण केला. तो मनुष्य कसा होता? ब्रह्मावलोकधीषणम, परब्रह्माला जाणण्याची योग्यता मनुष्याच्या शरीरामध्ये आहे असं देवाला दिसलं. देवाला मुदम आप देवा, देवाला संतोष झाला. म्हणजे मनुष्याच्या देहामध्ये देवाला जाणायची ताकद आहे, ही गोष्ट महत्वाची आहे. मग देवाला जाण्याची ताकद असलेला हा मनुष्याचा देह प्राप्त झाल्याच्या नंतर माणसाने काय करावं? फक्त देवाला जाणण्याकरता प्रयत्न करावा. मग कोणता प्रयत्न करायचा? ते वेगळे वेगळे प्रयत्न आपल्याला शास्त्राने सांगितले. कोणता ज्ञान मार्गही सांगितला, त्याच्याकरता योग मार्गही सांगितला, त्याच्याकरता कर्म मार्गही सांगितला आणि त्याच्याकरता भक्ती मार्गही सांगितला. देवाच्या प्राप्तीकरताच हे सांगितलेले सगळे मार्ग आहेत.
सगळ्या मार्गाने देवापर्यंत जाता येतं. अगं आम्ही एकुलाणीचे खागे, मज ये वो ये भलते मार्गे, भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. भगवंतांनी सांगितलं मी एक मुक्कामाची जागा आहे म्हणे. लाणीचे खागे, खागे म्हणजे जागा, लाणीचे म्हणजे मुक्कामाचे. मी एक मुक्कामाचं ठिकाण आहे. आणि एक मुक्कामाचं ठिकाण म्हणलं की तिथं जाण्याकरता एकच रस्ता असतो का? नाही नाही. मज ये वो ये भलते मार्गे, अनेक मार्ग असतात. एका मुक्कामाला जाऊन पोहोचण्याकरता ज्याप्रमाणे अनेक मार्ग असावे त्याप्रमाणे परमात्मा सर्व जीवांचं मुक्कामाचं ठिकाण असल्यामुळे देवापर्यंत जाऊन पोहोचण्यासाठी अनेक मार्ग आपल्या हातामध्ये आहेत. कोणते कोणते मार्ग? भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. कोण कोण्या मार्गाने जरी सांगता येत नाही. एखादा भगवंताच्या पर्यंत जाण्याकरता भक्तीचा मार्ग धरतो, एखादा भगवंताच्या पर्यंत जाऊन पोहोचण्याकरता वैराग्याचा मार्ग धरतो, एखादा भक्ती परमात्म्याच्या पर्यंत जाऊन पोहोचण्याच्या करता म्हणून वैराचा मार्ग धरतो. रावणाने, कुंभकर्णाने, कंसाने काय केलं? वैराचा मार्ग धरला. बाकीच्या सगळ्या ज्ञानयोग ज्ञानयोगी असलेल्या महात्म्याने काय केलं? वैराग्याचा मार्ग धरला. आणि भक्त मार्ग असलेल्या सगळ्याच्या सगळ्या संत महात्म्याने काय केलं? भक्तीचा मार्ग धरला. परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचण्याकरता हे सगळे मार्ग आहेत खरे, पण सगळ्या मार्गामध्ये सोपा मार्ग कोणता याचा जर विचार केला तर भक्तिपंथ बहु सोपा. पुण्य नागवे या पापा येणे जाणे खेपा येणे एकेचे खंड ते असं तुकाराम महाराज वर्णन करतात. भक्ती मार्ग अतिशय सोपा म्हणून सांगितला. आणि त्या भक्ती मार्गामध्ये सुद्धा नवविधा भक्तीमध्ये देवाची संकीर्तन भक्ती, नामसंकीर्तन भक्ती केली तर ती अतिशय सोपी आहे. बाकी सगळे मार्ग कठीण आहेत. ज्ञानाचा मार्ग कठीण, योगाचा मार्ग कठीण. क्षुरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्तत् कवयो वदंती. ज्ञानमार्ग किती कठीण त्याचं वर्णन केलं वेदामध्ये, उपनिषदाने वर्णन केलं. तलवारीच्या धारेवरून चालावं, वस्त्र्याच्या धारेवरून चालावं हे जेवढं कठीण आहे तेवढं ज्ञानाच्या मार्गाने जाणं कठीण आहे म्हणे. वस्त्र्याची धार सांगण्यापेक्षा पुढे अजून वर्णन करताना उपनिषदाने सांगितलं, मेढाचा घोडा करायचा, त्याच्यावर बसायचं आणि अग्नीतून पलीकडे जायचं, हे जेवढं अवघड काम आहे तेवढं ज्ञानमार्गाने जाणं अवघड आहे. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे म्हणतात नामदेवराय. लोखंडाचे चणे खाण्यासारखे आपण ज्ञान मार्गाला जाणं. आणि ज्ञान ज्ञानोबारायांनी तर त्याच्या पुढे सांगितलं, पाहे पा लोहाचे चणे जे बोचरिया पडती खाणे. नुसते लोखंडाचे चणे खाणं नाही, बोचऱ्या माणसाला ज्याच्या तोंडात एकही दात नाही अशा माणसाला लोखंडाचे चणे खाण्याचं काम पडलं तर ते जसं अवघड जातं तसं भगवंताचा हा ज्ञानमार्ग अवघड आहे म्हणे. ज्ञानाचा मार्ग अवघड, योगाचा मार्ग अवघड, कर्माचा मार्ग अवघड, म्हणजे सगळे मार्ग सोडून देऊन संत महात्म्याने आपल्याकरता सांगितलं भक्तिपंथ बहु सोपा, भक्तीचा मार्ग सोपा. आणि त्या भक्तीच्या नऊ प्रकारामध्ये सुद्धा विचार जर आपण करायला लागलो तर नामस्मरण भक्ती अतिशय सोपी आहे. ज्या नामस्मरण भक्तीच्या संबंधामध्ये भगवंताच्या समोर अर्जुन त्याच्या नामाचा महिमा व्यक्त करायला लागला, त्या नामाचा महिमा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि कलियुगाचा काळ सध्या असल्यामुळे कलियुगामध्ये देवाच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काही करता येत नाही. बाकी कोणतंही साधन, बाकीच्या युगामध्ये देवाच्या भेटीकरता वेगळी वेगळी साधन आहेत. कृते यध्यायतो विष्णुम त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. कृतयुगामध्ये देवाच्या भेटीकरता काय करा, ध्यायतो विष्णुम, देवाचं ध्यान होतं. कृतयुगात जन्माला आलेल्या सग सगळ्या लोकांना देवाचं ध्यान करता येत होतं. कलियुगात आपल्याला सगळ्याला देवाचं ध्यान करता येत नाही. एखादा कोणीतरी महात्मा ध्यान करू शकतो, पण सगळ्याला ध्यान करण्याची योग्यता कलियुगामध्ये राहिली नाही. कारण काय, ध्यान करायचं म्हणजे कसं असतं बघा, ध्यानाकरता हृदयात देव पाहिजे. देवाचं सदा सर्व काळ अनुसंधान ठेवणं, देवाच्या आकाराचा वृत्तीप्रवाह चालू ठेवणं, दुसरी वृत्ती मनामध्ये येऊ न देणं, याला देवाचं ध्यान करणं म्हणतात. मग आता देवाचं ध्यान करायकरता देव हृदयात पाहिजे. देव हृदयात यायचा तर त्याच्याकरता हृदय शुद्ध पाहिजे. हृदय शुद्ध होण्याकरता हृदयातले सगळे विकार बाहेर गेले पाहिजेत. आणि सगळे विकार बाहेर घालवून देवाचा हृदयात आणून देवाचं ध्यान करावं. कलियुगात सगळ्याला जमत नाही. कृतयुगाची अवस्था वेगळी होते. कृतयुगात सगळ्याचं चित्त जवळजवळ शुद्ध होतं होता. कशावरून एक उदाहरण सांगतो त्याच्याकरता. अश्वपती नावाचा एक राजा, उपनिषदात त्याची कथा आली.